इनरव्हील क्लब ऑफ पनवेल इंडस्ट्रीयल टाऊन यांच्या वतीने सुखकर्ता नावाच्या भव्य प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. पनवेल शहरातील गोखले हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या प्रदर्शनाचे उद्घाटन वर्षा प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते बुधवारी झाले. यावेळी पनवेल महानगरपालिकेच्या माजी उपमहापौर चारुशीला खरत यांनीही प्रदर्शनाला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. हे प्रदर्शन 13 आणि 14 ऑगस्ट दरम्यान पनवेलच्या गोखले हॉलमध्ये भरवले आहे. या प्रदर्शनात महिलांसाठी फॅशन, ज्वेलरी, साड्या, विविध प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध आहेत. यासोबतच महिलांसाठी HB आणि HGT taste सोय देखील करण्यात आली आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. या प्रदर्शनाच्या उद्घाटनावेळी माजी नगरसेविका सुलोचना कल्याणकर, रुचिता लोंढे, नीता माळी, प्रेसिडेंट मेघना चांदोरकर, क्लबच्या संस्थापिका वृषाली सावळेकर, शुभांगी वालेकर, कल्पना नागावकर, शुभांगी बहिरा, देवयानी पोटे, डॉक्टर साधना गांधी, वैशाली ठाकरे, प्रतिभा लादे, डॉक्टर जयश्री पाटील, अनिता पन्हाळे, दीप्ती कानपिळे, ज्योती गुंडेचा यांच्यासह मान्यवर आणि महिला उपस्थित होत्या.